सभापती महोदय, भिवंडी वाडा हा जो रस्ता आहे तो आंदोलकांनी त्या ठिकाणी बंद केलेला आहे.
त्यांनी सबमिट केले ऑलरेडी. आपण आता घेऊ ते.
सभापती महोदय, पीडब्ल्यूडीने या रस्त्यावर दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत सभापती महोदय.
दोन नको, एक घ्या आधी. थांबा थांबा, एक वन बाय वन घ्या, उत्तर येऊ दे.
आणि सभापती महोदय, लोएस्ट तिथल्या कंत्राटदारांनी जाऊन त्या ठिकाणी सभापती महोदय निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलंय.
कुठ उत्तर कोण देणार आहे? कधी? नाही, उत्तर फडणवीस साहेब देणार ना, मग ते कधी येणार आहे?
जिजाऊ कन्स्ट्रक्शन नावाचा त्या ठिकाणचा सभापती महोदय कंत्राटदार आहे. याला एवढं राजकीय वरदहस्त आहे सभापती महोदय की त्याची मनमानी त्या ठिकाणी सुरू आहे. सभापती महोदय, आपण बघाल वज्रेश्वरी तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथील भिवंडी वाडा मार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर त्या ठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत आणि आकाश जाधव हा बावीस वर्षाच्या तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला, अपघात झालेला आहे. सभापती महोदय, या निकृष्ट दर्जाचं काम आणि त्या अपघातात जिजाऊ कन्स्ट्रक्शन जबाबदार आहे आणि त्याच्या विरुद्ध मयत आकाश जाधव यांच्या वडिलांनी दिनांक सात नऊ दोन हजार तेवीस रोजी गणेशपुरी पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी केली आणि या अपघाताला जबाबदार असणाऱ्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीला कंत्राटदाराला काळ्या यादीत त्या ठिकाणी टाकण्याची मागणी सुद्धा विवेक पंडित यांच्या श्रमजीवी संघटनेनं केलेलं आहे. आज सभापती महोदय, त्या ठिकाणी रस्त्यावर गावातील नागरिकांनी रस्ता अडवलाय, आंदोलन करून ठेकेदारावर कारवाईची मागणी करतात सभापती महोदय. तिकडे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून माझी प्रशासनाने या जिजाऊ कन्स्ट्रक्शनची चौकशी करावी, त्याला काळ्या यादीत टाकावं आणि फौजदारी गुन्हा दाखल करणार का अशी आपल्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांकडे माझी नम्र विनंती आहे.
सन्माननीय गोपीचंद पडळकर.
सभापती महोदय, हाच विषय सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचा होता आणि माननीय दरेकर साहेबांनी आणून दिलाय. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण या बाबतीमध्ये या कंपनीला काळ्या यादीमध्ये टाकण्याची घोषणा केली तर बरं होईल.
सन्माननीय सभापती महोदय, खरं तर आज या संदर्भामध्ये त्या रस्त्यावरती काही संघटना हे आंदोलन करतायत आणि टी व्हीवरती ती बातमी झळकत असताना त्या संदर्भातली पूर्ण माहिती ही डिपार्टमेंटकडून घेण्याचा प्रयत्न केला.
फडणवीस साहेब असताना जाणकार गृह विभागाचा विषय त्यांना सांगून
खरं तर ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा या जिल्ह्यामध्ये या सर्व भागांमध्ये गेली काही वर्ष आम्ही काम करत असताना जे प्रकर्षाने जाणवतं की हा जो भिवंडी वाडा जो रोड आहे हा रोड पूर्वी सुप्रीम म्हणून कंपनीकडे हा बी ओ टी तत्वावरती दिला गेलेला हा रस्ता होता. नंतरच्या काळामध्ये त्यांनी काम अपूर्ण ठेवल्यामुळे त्या कामाच्या संदर्भामध्ये नेहमीच अशा पद्धतीचं त्यामध्ये रस्ते आणि खड्डे या सगळ्या गोष्टीमुळे होणारे अपघात या सगळ्या गोष्टीमध्ये मी मिळालेली माहितीप्रमाणे की गेली काही वर्ष या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपयापेक्षा जास्त निधी खर्च झालाय. आणि इथली या भागामधली असणारी शोकांतिका अशी आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने जरी या देखभाल दुरुस्तीसाठी पैसे उपलब्ध करून दिले तरी सुद्धा ठाणे, पालघर आणि या परिसरामध्ये सर्व पक्षातील कार्यकर्त्यांची आणि तिथल्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांची नेहमीच ही मागणी राहिली आहे की हे जिजाऊ कन्स्ट्रक्शन म्हणून जी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, ही कंपनी जी आहे ही कंपनी अतिशय कमी म्हणजे लोएस्ट रेटनी पंचवीस टक्के दहा टक्के अशा लोएस्ट रेटनी ही निविदा भरते.
नाही, टाकून द्या, पेजेवरनं टाकून असेल रेडी कॉपी केली तर नाही तरी बाहेर. फक्त मला बघू दे काय अहवाल येतो, बघतात तर वरून रेझोल्युशन फक्त बघून
त्यामुळे निकृष्ट दर्जाचं काम करण्यामध्ये या जिजाऊ कंपनीचा कुठेही हात धरू शकत नाही. आणि त्यामुळे काय होतं की ह्या सगळ्या भागांमधील असणारे, हे मी मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की सार्वजनिक बांधकाम विभाग हा एखाद्या रस्त्याच्या कामासाठी दुरुस्तीसाठी पैसे उपलब्ध करून बजेटमध्ये देऊ शकतो, परंतु जर त्या ठिकाणी ज्यावेळेला निविदा आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला होतात त्यावेळेला असे कॉन्ट्रॅक्टर जर कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये कमी लोएस्टनी सगळ्याच्या सगळं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले तर या सगळ्या गोष्टी निकृष्ट दर्जाच्या होतात.
नाही नाही काय बिझनेस बोलायचं मला सांगा तुम्ही, कसं काय मध्ये मध्ये इंटरप्ट करता मला दोघे
गेल्या काही वर्षामध्ये तीन वर्षामध्ये या रस्त्यावरती जवळजवळ अकरापेक्षा जास्त जण ही दगावलेले आहेत.
सांगता येईल ना तुम्हाला? आपण अडीच सेकंड सुट्टी सव्वा तीन सुट्टी, पण नंतर कोण येणार आहेत मंत्री गुलाबराव पाटील.
अनेक जण हे त्याच्या ह्या नोंद आहे आणि जी ज्यांचे ऍक्सिडेंट झाले आहेत काही लोकांची नोंदी झाल्या नसतील त्या गोष्टी वेगळ्या असू शकतात. अनेक संघटना या संदर्भामधले आंदोलनही करतायत, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की हे सर्व करत असताना काही दिवसा अगोदर अनेक संघटनांनी पत्रव्यवहारही करण्याचा प्रयत्न केला. ही जी संघटनेतली असणारी जी मंडळी आहेत, जिजाऊ कन्स्ट्रक्शन म्हणून जी कंपनी आहे, या कंपनीचे असणारे जे प्रमुख आहेत ती एक संघटना चालवतात आणि ती संघटना ज्यावेळेला चालवतात त्यावेळेला कुठेतरी सरकारी अधिकाऱ्यांवरती दबावही आणण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतात. आपण या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार ज्यावेळेला करतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते. काही तक्रारी माझ्याकडे या संदर्भामध्ये अशा आहेत की ते कोणतंही म्हणजे आपण असा विचार केलाय भाई की काम कसं मिळालं पाहिजे, तर बेरोजगार लोकांना <clears throat> काम मिळालं पाहिजे, अशा वेगवेगळ्या लोकांना ज्यांना काम मिळालं पाहिजे असा जेव्हा आम्ही विचार करतो तर डुप्लिकेट कंपन्या.